देशाच्या संसदेमध्ये काल नेमका ड्रामा काय घडला हे अखेर समोर आलेलं आहे. संसद टीव्हीच्या कॅमेरा अँगलनं जे दाखवलं नव्हतं म्हणण्यापेक्षा जे लपवलेलं होतं ते आता वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून समोर येऊ लागलेलं आहे. अनेकदा सभागृहामध्ये जे घडतंय ते आपण संसद टीव्हीच्या अँगलनंच पाहत असतो आणि त्यातूनच घटनांचे अर्थ लावत असतो. आता तर हा संसद टीव्हीचा कॅमेरा पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप विरोधक करत असतात आणि त्यामुळं सत्य आपल्यापर्यंत पोहोचणं आणखीन अवघड झालेलं आहे. पण काल पंतप्रधान मोदी लोकसभेमध्ये जे भाषण देत होते त्यावेळी या भाषणाच्या दरम्यान विरोधकांची घोषणाबाजी पूर्ण भाषणभर सुरू होती. पण त्याच्या आधी घडलेला नेमका ड्रामा काय होता, काय झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये मणिपूरचा आवाज नेमका कसा दाबला गेलेला होता हे आता उघड झालेलं आहे. नेमका प्रकार काय घडलेला आहे? मुळामध्ये भाजपच्याच इकोसिस्टमकडून एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि व्हिडिओ समोर आणताना त्यांचा उद्देश हा होता की Rahul Gandhi हे स्वतःहून विरोधी पक्षाच्या खासदारांना वेलमध्ये निदर्शनं करण्यासाठी कसे भाग पाडत होते, विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी त्यांच्या पदाचा सन्मान ठेवायला पाहिजे होता, हे दाखवण्यासाठी खरं तर हा व्हिडिओ बाहेर आला. पण त्याच्यातून सत्य कळालं ते दुसरंच. आधी नेमका प्रकार काय आहे ते थोडक्यात समजून घ्या. काल ज्यावेळी पंतप्रधान मोदी भाषण देत होते त्यावेळी आपल्याला काय दिसलं तर Lok Sabha अध्यक्ष त्यांच्या खुर्चीवरून Rahul Gandhi ना जोरजोरामध्ये खडसावत होते. विरोधी पक्षनेते म्हणून तुम्ही अशा पद्धतीचं वर्तन करू शकत नाही, तुम्ही स्वतः खासदारांना वेलमध्ये जायला सांगता आहात, असं म्हणत Lok Sabha अध्यक्षांनी त्यांच्या वर्तनाचा निषेध केला. नेमकं आपल्याला काल काय ऐकू आलं हे आधी बघा आणि त्याच्यानंतर त्याचा नेमका अर्थ मी तुम्हाला सांगतो.
और लोकतंत्र के माननीय प्रतिपक्ष के नेता, माननीय प्रतिपक्ष के नेता, ये शोभा नहीं देता आपको। आपको पर्याप्त समय, पर्याप्त अवसर दिया है, ये शोभा नहीं देता। आप सदन में डायरेक्शन दो। माननीय नेता जो बोल रहे हो, जब खड़े हो, ये शोभा नहीं देता आपके लिए, ये उचित नहीं है संसदीय परंपराओं के अनुसार। ये तरीका ठीक नहीं है आपका। नो, ये गलत तरीका है आपका और ये तरीका इस तरीके से नहीं चलेगा बिल्कुल। नो, गलत तरीका है। नो, ऐसे संसद के अंदर गरिमा बना के रखें आप। आप गरिमा को तोड़ना चाहते हैं? आप संसद मर्यादा पीछे पीठ पीछे नहीं करें आप। आपको गरिमा नहीं सदन की। डायरेक्शन देते हैं आप बेल में आने के लिए लोगों को। ये आपको, ये प्रतिपक्ष के नेता है आप। नो गलत तरीका आपका। माननीय प्रधानमंत्री जी।
म्हणजे Lok Sabha अध्यक्ष विरोधी पक्षाच्या नेत्यांना खडसावतायत आणि विरोधी पक्षाचे नेते हे आपल्याच खासदारांना वेलमध्ये जायला सांगतायत असं आपल्याला वाटू शकतं. पण त्याच्या पाठीमागचं कारण नेमकं काय होतं हे आपल्यापर्यंत पोहोचलेलं नव्हतं आणि ते कारण आहे की मणिपूरच्या खासदारांना काल बोलू द्यावं अशी विनंती Congress चे नेते करत होते. मणिपूरमध्ये Congress चे 2 खासदार निवडून आलेले आहेत. त्यापैकी मणिपूरचे एक खासदार अकिजोम हे परवा दिवशी मध्यरात्री 12 वाजता त्यांना अचानक 2 मिनिटाची संधी सत्ता पक्षाकडून बोलण्याची मिळालेली होती. Rahul Gandhi चं Congress चं हे म्हणणं होतं की दोनही खासदारांना बोलू द्या आणि त्या पाठीमागं एक लॉजिक होतं, कारण मणिपूरमधला आत्ताचा जो सगळा संघर्ष चालू आहे, हिंसक संघर्ष गेल्या वर्षभरापासून चालू आहे, त्याला एक रिजनल सीमारेषा जी आहे ती सुद्धा त्याच्यामध्ये दडलेली आहे. इनर मणिपूर आणि आउटर मणिपूर असा तो संघर्ष आहे आणि त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या जमाती या राहत असतात. त्यामुळं एका भागातल्या खासदारांना तुम्ही बोलू देताय आणि दुसऱ्या भागातल्या खासदारांना बोलू नाही देत, ही स्थिती चांगली नाही आहे. त्यामुळं दोघांनाही थोड्या थोड्या वेळासाठी बोलू द्या ही Congress ची मागणी होती, मात्र ती मान्य झाली नाही. ज्यावेळी 4 वाजता पंतप्रधान मोदींचं भाषण, म्हणजे त्यांचं भाषण हे त्या चर्चेला उत्तर असतं, शेवटचं भाषण असतं, त्याच्या आधी 2 मिनिटासाठी का होईना, केवळ 60 सेकंदासाठी का होईना मणिपूरच्या दुसऱ्या खासदाराला पण बोलू द्या, कारण मणिपूरमध्ये योग्य संदेश जाणं आवश्यक आहे, यासाठीची विनंती Congress चे खासदार करत होते, पण ती विनंती मान्य झाली नाही. हा तुमच्या पक्षाचा विषय आहे, तुम्ही ठरवायला पाहिजे होता, असं एक ॲरोगंटली उत्तर जे आहे ते सत्ताधारी बाकांच्याकडून देण्यात आलं, पण त्या खासदाराला 60 सेकंदाची संधीसुद्धा मिळाली नाही. नंतर 2 तास 15 मिनिटं पंतप्रधान मोदी बोलत राहिले, मणिपूरबद्दल त्यांनी एकही शब्द उच्चारला नाही, पण या खासदाराला 60 मिनिटं सुद्धा मिळाली नाहीत. या सगळ्याबद्दल नेमकं Congress नं काय म्हटलेलं आहे, Congress चे गौरव गोगोई यांनी काय आरोप केलेला आहे ते आपण ऐकूया.
और इसीलिए Rahul Gandhi जी जानते थे कि अगर हमने एक पक्ष को आवाज रखने का अवसर दिया और दूसरे पक्ष को आवाज रखने का अवसर नहीं दिया तो बहुत गलत संदेश सदन से मणिपुर के लोगों को जाता है। ये बात Rahul Gandhi जी बहुत खूबी से जानते थे और इसीलिए हमारे पहले जो सांसद है मणिपुर के, उन्होंने पहले दिन पर अपनी बात रखी, जो शहरी इलाके से आते हैं, इनर मणिपुर से आते हैं, इम्फाल से आते हैं। और कल हम चाहते थे जो हमारी पहाड़ी क्षेत्र जो है मणिपुर का, आउटर मणिपुर के जो सांसद है अल्फ्रेड, वो अपनी बात रखे। लेकिन अफसोस कि जहां पर हमारी संवेदना मणिपुर के साथ है, प्रधानमंत्री मोदी जी अपने सामने मणिपुर की व्यथा नहीं सुनना चाहते थे। हमारी मांग स्पष्ट थी कि हमें पता है कि प्रधानमंत्री मोदी जी को 4 बजे आना है, उनको अपना भाषण देना है। हमारी मांग इतना ही था कि आप बस 2 मिनट आप हमारे मणिपुर के सांसद को अपनी व्यथा, अपना पक्ष और मणिपुर में शांति और अमन की एक याचना व्यक्त करने का एक अवसर दें। लेकिन अफसोस 2 मिनट नहीं मिला और 2 घंटे हमें सुनने पड़े प्रधानमंत्री को, जिस पर उन्होंने वही पुराने एलिगेशन, वही पुराने आरोप, कभी चुटकुले, कभी मजाक, कभी तंज किया उन्होंने, राजनीति को एकदम निम्न स्तर तक लेके गए। और एक सांसद जो वहां पे चिल्ला रहा था, बोल रहा था कि मुझे बोलने दो, उनकी बात सुनने का धैर्य उनके पास नहीं था, सहानुभूति नहीं थी, दिल में जगह नहीं थी। और इसीलिए उस क्षण में हमारे उत्तर पूर्वांचल के सांसद, आपने देखा होगा कि उत्तर पूर्वांचल के सभी सांसद हम वेल में आ गए। मणिपुर के 2 सांसद आए, मैं उनके साथ आया, फिर मेरे साथ नागालैंड के सांसद आए, मेरे साथ फिर मेघालय के सांसद आए, और हम सभी ने एक दूसरे का हाथ पकड़कर हमने इंसाफ की गुजार लगाई, हमने इंसाफ की गुजारिश की, न्याय की गुजारिश की, मणिपुर को न्याय दो, मणिपुर की आवाज सुनो। हम जो उत्तर पूर्वांचल के सारे सांसद हम आ गए। और उसके पश्चात मैं धन्यवाद करना चाहूंगा कि हमारे India अलायंस के सांसद देश के हर कोने से, उत्तर से लेके पश्चिम तक, पश्चिम से लेके दक्षिण तक, देश के हर कोने का India अलायंस का सांसद उत्तर पूर्वांचल के सांसदों के समर्थन में सब हम वेल में आके हम सभी ने नारा लगाया, मणिपुर भारत का एक हिस्सा है, मणिपुर में आज आग लगी हुई है, मणिपुर को न्याय दो, मणिपुर को इंसाफ दो।
कालच्याच कामकाजामध्ये अजून एक व्हिडिओ भाजपच्या इकोसिस्टीमकडून व्हायरल केला जात होता. खरं तर सभागृहातले असे व्हिडिओ कसे व्हायरल होतात हा एक प्रश्नच आहे. पण ज्यावेळी सभागृहामध्ये विरोधकांची घोषणाबाजी सुरू होती त्यावेळी पंतप्रधान मोदी त्या गोंधळामध्ये भाषण देत होते आणि त्याचवेळी त्यांच्यासाठी पाण्याचा एक ग्लास आला. तो ग्लास त्यांनी स्वतः पिण्याच्या ऐवजी तिथं जे घोषणाबाजी करत होते विरोधी खासदार त्यांना ऑफर केला. म्हणजे स्वतः पाणी पिण्याच्या ऐवजी त्या भाषणामध्ये ते स्वतः पण अनेकदा पाणी पिलेले आहेत, असं नाही की ते पाणी न पिता केवळ विरोधकांना दिलं, पण एक ग्लास जो आहे त्यातला तो त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांना ऑफर केला. आणि त्याच्यानंतर विरोधकांना सन्मानानं वागवण्याचं हे कसं औदार्य पंतप्रधान दाखवतायत अशा बातम्या मेनस्ट्रीम मीडियातल्या अनेक लोकांनी चालवल्या. पण लक्षात घ्या की हे असं दिखाव्याचं औदार्य दाखवण्याच्या ऐवजी पंतप्रधानांनी मणिपूरच्या त्या दुसऱ्या खासदाराला सुद्धा बोलू द्यायला पाहिजे होतं. 60 सेकंद, केवळ 1 मिनिटाची संधी मिळाली असती तर मणिपूरमध्ये योग्य संदेश गेला असता. मणिपूरमध्ये यावेळी भाजप आघाडीचे दोन म्हणजे खासदार तिथे निवडून आलेले नाही आहेत, दोनही जागांवरती Congress निवडून आलेली आहे आणि या दोन खासदारांना दोघांनाही बोलू द्या, याचं कारण त्याच्यामध्ये बॅलन्स होईल. दोन जातींमध्ये, दोन भौगोलिक भागांमध्ये संघर्ष आहे आणि त्यामुळं हे आवश्यक आहे, यासाठी Congress आग्रही होती. मात्र ते झालं नाही आणि त्यामुळं मग Rahul Gandhi ंनी पहिल्यांदा त्या खासदारांना सांगितलं की तुम्हाला बोलू दिलं गेलं पाहिजे, तुम्ही वेलमध्ये जा वाटल्यास. आणि त्याच्यानंतर मग सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते पाठोपाठ त्या वेलमध्ये येताना आपल्याला दिसले. त्यामुळं हा खरा ड्रामा जो आहे तो लोकसभेमध्ये घडलेला आहे. मणिपूरच्या मुद्द्यावरून जवळपास वर्षभरापासून तिथं अशांतता आहे. पंतप्रधान मोदी लोकसभेमध्ये एक शब्दही त्यांनी याच्यावर काढला नाही. राज्यसभेमध्ये जाता जाता त्यांनी उल्लेख केला, पण मणिपूरबद्दल हा दुसऱ्यांदा अन्याय काल सभागृहामध्ये घडलेला आहे. आणि अनएक्सपेक्टेडली भाजपच्याच किंवा सत्ताधारी बाजूच्या लोकांकडून जे व्हिडिओ व्हायरल केले जात होते त्याच्यातूनच हे सत्य बाहेर येताना दिसतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? मणिपूरच्या खासदारांना बोलू द्यायला पाहिजे होतं की नाही? 1 मिनिटाची ही संधी नाकारणं किती अयोग्य आहे? कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.